श्रीजया चव्हाण.
अध्यक्ष महोदय, माझा सुद्धा प्रश्न सीसीटीव्ही संदर्भातच आहे. नांदेड जिल्ह्यात सुद्धा ठिकठिकाणी सीसीटीव्ही लावण्यात आलेले, पण काही ठिकाणीचे आता सीसीटीव्हीज बंद झालेले आहेत. शासनाकडे सीसीटीव्ही आणि कंट्रोल रूम ह्यासाठी शंभर कोटी रुपयांचा प्रस्ताव शासनाला सादर झालेला होतं आणि त्याला इन प्रिन्सिपल अप्रुव्हल सुद्धा मिळालेला आहे, पण ती निधी अजूनपर्यंत उपलब्ध झालेली नाहीये. ती निधी आम्हाला केव्हापर्यंत उपलब्ध होणार? दुसरा प्रश्न माझा असा आहे की सर्वच तालुक्यात हाय लेवलचे सीसीटीव्ही कॅमेराज ज्यांची क्वालिटी चांगली आहे ती सीसीटीव्ही कॅमेराज लावण्यात येणार आहेत का? मेंटेनन्स अँड रिपेअर्ससाठी वेगळी काही निधी उपलब्ध होणार आहे का? आणि माझा तिसरा उपप्रश्न असा आहे की सीसीटीव्हीच्या मेंटेनन्स अँड रिपेअर्स हे प्रायव्हेट एजन्सीजकडे असतात, ते प्रायव्हेट एजन्सीजला देण्याऐवजी जर आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटला देता आलं, सरकार ह्यात काही धोरणात्मक विषय विचार करणार आहे का आणि त्याच्यावर काही निर्णय घेणार आहे का?
सन्मान्य सदस्य चव्हाणताईंनी उपस्थित केल्याप्रमाणे नांदेडचा जो सीसीटीव्ही प्रकल्प शासनाकडे आला असेल आणि प्रलंबित असेल तर निश्चितपणे ही बाब त्या ठिकाणी तपासून घेण्यात येईल आणि त्याला मान्यता देण्याकरिता संबंधित यंत्रणेला तशा सूचना करण्यात येतील. तसंच आपण सांगितलं की नांदेड जिल्ह्यामध्ये शहरामध्ये देखील काही सीसीटीव्ही प्रकल्प उभे करण्यात आले परंतु ते बंद आहेत, याची देखील माहिती शासनाकडून त्या ठिकाणी घेण्यात येईल आणि तातडीनं सदर सीसीटीव्ही कसे सुरू करता येईल याच्या संदर्भात कार्यवाही करण्यात येईल.
ठीक आहे.
नंतर आपण म्हटलं की मेंटेनन्स अँड रिपेअर्स आपल्या एक्झिस्टिंग सीसीटीव्हीच्या प्रकल्पांचं, तर ते सार्वजनिक बांधकाम विभागाकडे देता येणार नाही. ह्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील निवेदन केलं आणि सूचना देखील विभागाला दिल्या की संपूर्ण राज्यामध्ये एक सूत्रता आणण्याकरिता त्या ठिकाणी गृह विभागाच्या मार्फत लवकरात लवकर एक एस ओ पी तयार करून संपूर्ण राज्यामध्ये वितरित करण्यात येईल.